आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये उलनपासून नवीन डिझाईन कशी बनवायची ते शिकवणार आहे. त्यासाठी मी हे माझ्याकडे उरलेले इतके दोरे घेतलेले आहेत, इतके कलर घेतलेले आहेत कॉम्बिनेशन करून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला मी हा कलर घेतलेला आहे. सुरुवातीला आपण चेन बनवायची आहे. अशी चेन बनवून झाल्यानंतर 1 2 2 चेन सोडून 2 चेन सोडायच्या आणि इथून डबल क्रोशा घ्यायचा. परत बघा, अशी डबल क्रोशा घ्यायची आहे आणि पूर्ण लाईन कंप्लीट करायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. अशी लाईन बनवून घ्यायची. त्यानंतर टर्न करायचं आणि 2 चेन घ्यायच्या, 1 2. त्यानंतर ही लाईन सोडायची, दुसऱ्या लाईनमध्ये परत सेमच क्रोशिया घालायची आणि पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची. अशा प्रकारे माझी सेकंड लाईन ही पूर्ण होत आलेली आहे. सेकंड लाईन पूर्ण करून घ्यायची. तुम्ही सेकंड लाईन न करता फर्स्ट लाईन पासून पण डिझाईन स्टार्ट करू शकता. आता मी हा कलर याच्यामध्ये ऍड करणार आहे. सुईने राऊंड करून गाठ मारून अशी बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोऱ्यातून हा दोरा ऍड करायचा आणि आधीचा दोरा वळून टाईट करायचा. त्यानंतर आपल्याला जर दोरा हाईड करायचा असेल आधीचा तर तो दोरा पण ह्या दोऱ्यासोबत घ्यायचा अशा पद्धतीने. त्यानंतर एकच चेन बनवायची, दुसऱ्या लाईनमध्ये घ्यायचं आहे. डिझाईन परत स्टार्ट करायचं आहे क्रोशा अशा पद्धतीने. 1 2 3 4 5 6 6 क्रोशिया घातले. त्यानंतर आणखीन एक 7 क्रोशिया घेऊन हा दोरा सोडायचा आहे आणि परत आपला जुना दोरा घ्यायचा आणि नवीन दोरा इथे धरायचा आहे. विणता विणता ते दोरा, जुना दोरा आणि नवीन दोरा दोन्ही ऍड करत जायचं आहे, त्यामुळे आपल्याला विणायला सोपे पडते. आता हा जो नवीन जुना दोरा आहे पोपटी कलरचा तो मी यातून बाहेर असा काढला, हा जरा टाईट केला. त्यानंतर परत पोपटी दोऱ्यापासून उलनपासून मी पुन्हा विणायला स्टार्ट केलं.
तिसरा कलर ॲड करते. हा दोरा साईडला करते, हा दोरा साईडला, हा लव्हेंडर कलर मी ॲड करते. त्यासाठी परत आपल्याला पहिल्यासारखी प्रोसेस करावी लागेल. सेम परत तसेच पॅटर्न केला आहे. त्यानंतर परत दोऱ्यामध्ये ॲड करायची सुई आणि हा दोरा घ्यायचा. या दोऱ्याने अशी डिझाईन घ्यायची. त्यानंतर परत पोपटी कलर दोरा, मोरपंखी कलर आणि लव्हेंडर तिन्ही दोरे हाईड होण्यासाठी पकडायचे आहेत असे. त्यानंतर परत क्रोशिया घालायला सुरुवात करायची. आता आपले तीन दोरे झालेले आहेत. लव्हेंडर दोऱ्याचे पण तुम्ही किती तुमच्या हिशोबाने क्रोशिया घालू शकता, कारण आपल्याला डिझाईन ओबडधोबडच बनवायची आहे. मी आता लव्हेंडर कलर जास्त घेतलेले आहेत, जास्त क्रोशिया घातलेले आहेत. त्यानंतर परत आपल्याला तुम्ही कोणता पण कलर घेऊ शकता तिन्हीपैकी. आता मी परत हा कलर घेते, मोरपंखी कलर. आता मी चेन घातलेली आहे, ती दोरा तो कमी करते. आता परत त्यातून मोरपंखी कलर घ्यायचा दोरा आणि हा दोरा टाईट करायचा आणि हे दोन्ही दोरे पकडूनच धरायचे आणि ते विणता विणता त्यात ॲड करत जायचं. हे मागची साईड अशी दिसेल. त्यानंतर परत क्रोशिया घालायला सुरुवात करायची. आपली ही थर्ड लाईन आहे. जसं जसं तुम्ही विणत जाईल पुढे तसे तशी ही डिझाईन खूप छान दिसत जाते. तुम्ही कमी जास्त लाईन करू शकता, कमी जास्त लाईनच करायची आहे त्याला. मी यामध्ये चौथा दोरा ॲड करते, दुसरा स्काय ब्ल्यू फेंट निळा कलर मी ॲड करते. प्रत्येक वेळेस दोरा ॲड करताना तुम्हाला हीच पद्धत वापरावी लागणार. सुई ॲड करून घ्यायची आहे दोऱ्यामध्ये. त्यानंतर हा दोरा घ्यायचा नवीन आणि त्यातून बाहेर काढायचा. आता हे झाले तीन दोरे आणि हा निळा फेंट निळा चौथा दोरा. तर हे तिन्ही दोरे विणताना असे घ्यायचे, सोबतच विणत जायचे त्याला, त्या दोरांना घेऊनच. त्यानंतर परत क्रोशिया घालायचा. तुम्ही कोणता पण दोरा कधी पण ॲड करू शकता, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही दोरे कमी जास्त क्रोशिया घालून ॲड करू शकता.
इथे थर्ड लाईन कंप्लीट झालेली आहे. टर्न करायचं. टर्न केल्यानंतर आपल्याला हाच दोरा परत घ्यायचा आहे, फेंट निळा कलर. त्यानंतर हे दोरे पाठीमागच्या साईडला टर्न करून घेतलेले आहेत. 2 चेन घ्यायच्या, लाईनमध्ये क्रोशिया घ्यायचा, परत क्रोशिया घालायला सुरुवात करायची. अशा प्रकारे मी लाईन पूर्ण केलेली आहे मोरपंखी कलर दोऱ्याची. त्यानंतर काय करायचं आपल्याला लव्हेंडर कलरच्या दोऱ्यामध्ये पण जर समजा मोरपंखी कलर वाढवायचा असेल तर वाढवू शकता किंवा नाही वाढवलं तरी चालतंय. कंप्लीट झाला मोरपंखी कलर. आता मी 1 आणि 2 फक्त क्रोशिया घालणार आहे इथे, 1 आणि दुसरी हाफ ठेवायची, पूर्ण कंप्लीट नाही करायची. त्यानंतर परत आता आपला इथं लव्हेंडर कलरचा दोरा आहे तर लव्हेंडर कलरचा दोरा घ्यायचा आणि त्यातून लव्हेंडर दोरा बाहेर काढायचा. आता मला पोपटी कलर वापरायचा नाही आहे, वरती किंवा इथे कुठेतरी मला पोपटी कलर वापरायचा. आता आपली ही 1 2 3 4 चौथी लाईन आहे. पाचव्या लाईनमध्ये मी पोपटी कलरचा दोरा वापरेल किंवा सहाव्या लाईनमध्ये. आता मी याच्यामध्ये 1 2 3 लव्हेंडर कलरच्या क्रोशिया ॲड केल्यात, बनवल्यात. आता लास्ट पाचवी क्रोशिया बनवेल, हा बनवेल. त्यानंतर मोरपंखी कलर आहे तर मोरपंखी कलर वापरणार. आता मोरपंखी दोऱ्याने चौथी लाईन पण पूर्ण होते, पूर्ण करून घ्यायची. बघू शकता डिझाईन कशी दिसते. अजून आपली डिझाईन पूर्ण झालेली नाही आहे. ही डिझाईन तुम्ही नक्की करून बघा. आता आपल्याला परत मोरपंखी दोराच वापरायचा आहे आणि आपल्या आधीचे दोरे पाठीमागच्या साईडला करायचे आहेत आणि 2 चेन घ्यायच्या, 1 2. सेम प्रोसेस. इथे तुम्हाला मोरपंखी कलरचा दोरा कमी घ्यायचा आहे, क्रोशिया तर कमी करू शकता, वाढवायचे असेल तर इकडच्या साईडला वाढवायचे, कमी करायचे तर इकडच्या साईडला करायचं. तर मी थोडासा मोरपंखी कलर दोरा कमी करणार आहे कारण माझा इथं मोरपंखी दोरा पण आहे त्यामुळे. आणि मी वाटलं तर नवीन दोरा ॲड करेल किंवा पोपटी दोरा वापरेल. ही लाईन पूर्ण कंप्लीट करून दाखवते मी तुम्हाला. मोरपंखी कलरच्या दोऱ्यानेच लाईन पूर्ण कंप्लीट करून घ्यायची. यामध्ये तुम्हाला जास्त काही लक्ष देऊन, बारीक लक्ष देऊन विणकाम करावं लागणार नाही. चुका झाला तरी ते डिझाईनच दिसेल, तुमची छान डिझाईन बनेल अशा प्रकारे. आता इथे पूर्ण राणी कलरच्या दोऱ्याची लाईन कंप्लीट करणार आहे. अशा प्रकारे लाईन कंप्लीट करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही कंटिन्यू विणत गेल्यानंतर छान अशी डिझाईन बनेल. मी एक अशाच प्रकारे बनवलेली एक पर्स आहे, अशी हँड पर्स बनवलेली आहे मी, कलर वेगवेगळे कलर वापरून या सेम पद्धतीनेच बनवलेली आहे अशी.